हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झाला सा सूर्यास्त वाटतो सांज आहातो उघडे, तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदान वरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बला कमाला उडता भासे कल्पसुमांची माळचिते, उतरून येती अवनी वरती ग्रह गोलचिकी एकमते. फडफड करुनी भिजले फुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गायतयाचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपणी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बघता भामा रोषमनीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निगती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. धन्यवाद.